नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग असं होणार आहे की आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही बोटीत चाललेत रितेश वगैरे, तर नवीन जाल आणलेत, तर ती त्याची पूजा करत आहे रितेश. तर बघाच ब्लॉग शेवटपर्यंत आणि काय मासे भेटतात काय भेटते नाही ते पुढे बघाच कळेल तुम्हाला. सर्व दाखवायला ब्लॉगमध्ये मी, आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज आता आम्ही आले जेटीवर. तर आता नवीन झालं आणले, ती पूजा वगैरे केली, आता बोटीत भरतील. म्हणजे जेव्हा पाण्यात टाकायच्या अगोदर तिला बोटीत म्हणजे नीट ठेवायला लागतात, भरायला लागतात. म्हणजे एक साईडला भूस असतात आणि एक साईडला गाटा आमच्या भाषेत बोलतात, ते तुम्हाला दाखवतोच काय असतं ते, म्हणजे जेणेकरून पाण्यात टाकताना काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे म्हणून. तो बघाच तुम्ही, तुम्हाला सर्व दाखवतो. तर तुम्हाला ही जाला बघून प्रश्न पडला असेल तर ही जाला कसली आहेत, तर ही जाला आहेत कलवट, आमच्या भाषेत तर कलवट बोलतात, काही जण कलेड बोलतात, काही जण लिंबूड. आता तुमच्या भाषेत काय बोलतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे वरच्या साईडला भुस असतात आणि खाली आता ही दगडं, दगडं म्हणजे गाटं बोलतात आमच्या भाषेत, तुम्ही काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे पाण्याच्या मध्ये जातं आणि ते पाण्याच्या वरती तरंगते. आता जाला भरायला सुरुवात. आता मामा गाटा मारेल बघा, नाही रितेश मारायला लागलाय. आणि मग ते खालती लाईनमध्ये ठेवतील, म्हणजे टाकताना काय प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे म्हणून. बघा लाईनमध्ये लावलं सर्व, अजून खूप आहेत झालं बाकी, टाइम लागेल खूप.
30 minutes later.
अर्धा तास लागला पूर्ण झाला भरायला. झाला भरले तर चालले. बघा पुढे ब्लॉग.
आपल्या कौशिक दादा आणि बाबूदादाने आपल्याला नाश्ता वाढून दिलाय. तर गाईज, आता जाळं टाकायला सुरुवात करतील. कसे टाकतात ते तुम्हाला दाखवतोच. हे आमचे मामा, हा रितेश आणि तो पण मामा. तर गाईज, एक जाल टाकून झालंय, आता एक जाल बाकी आहे, त्याला थोडा पुढे जाऊन टाकतील. तर आता दुसरा जाल पण टाकायला घेतलाय. तर गाईज, आता सर्व जाळं टाकून झाली. आता 20-30 मिनिटं थांबतील, मग परत घेतील. मग बघूया काय मावरा लागते.
30 minutes later.
तर गाईज, आता सुरुवात झाली जाला घ्यायला. तर गाईज, एक आलाय, मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आयलो, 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 आयलो.
इथे थांबव, इथून त्यांनी इथून.
साईज बघ, साईज बघा, साईज बघा. दोन झाल्यात. कडक साईज आहे.
येऊ दे ना, येऊ दे. तर एक जाल पूर्ण घेऊन झालं, तर फक्त हे दोन आलेत. अजून एक जाल आहे, पहिला जाल टाकतील, मग नंतर ते घेतील. व्ह्यू बघा बाई, थंडी कडा काय. आला अजून एक आला आला.
बाहेरशी मला घेईन.
आला तिसरा आला, तिसरा आला. मामा दाखव, मामा आपला उभी करून दाखव. चला टाटा बाय बाय. आता मग काय नाही आला, जे पहिले तीन आले तेच. Tata bye bye. आता कदाचित सकाळी येतील, ते पण दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर काही आता आम्ही चालले घरी, आम्हाला लागलाय थंडी. तर आमचा मालपाणी बघा. तर आता
भाई मजा आया.
आम्ही सकाळी 4 वाजता पण जातील, मग तो पण दाखवेल ब्लॉगमध्ये. आम्हाला थंडी लागलाय.
Next day.
तर गाईज गुड मॉर्निंग. तर आता वाजले 3:45. तर काल तुम्ही बघितलं आम्हाला 3 कलेट लागलेले, म्हणजे कलवट मासा. तर आज किती लागतात ते बघूया. चला भेटूया पुढे. लहान साईज आहे. तर अजून एक आलाय. मामा आहे दाखव. अजून एक आला. तर गाईज दोन्ही झाला घेऊन झाली, 3 आलेत, दाखवतो मी तुम्हाला. आता परत जातील झाला मारायला. तर जाला टाकायला लावल्यात. जाला टाकायला लावल्यात.
आला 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 आला. आय आय लावून घे. तर या झाल्याला तीन आले, म्हणजे एकूण झाले सहा झाले ना रितेश? एकूण कोण झाला सहा ना? सहा झाले. थांबा, दाखवतो तुम्हाला. सहा झाले, सहा जमा.